हा अजितदादाच्या पगाराच्या बाबतीत म्हणजेच आम्ही पाहतोय हरेक मंत्र्याचा पगार. अरे दोन हजार दहा मध्ये पंचावन्न हजार रुपये पगार असणारा अजितदादा अडीच लाख रुपये पगार उचलतोय आणि सहाशे रुपये महिना असणाऱ्या दिव्यांगाला फक्त पंधराशे रुपये वाढवतोय. लाज वाटली पाहिजे. याच्यासाठी खरं तर हे संघटन मित्र, हे लढाई याच्याचसाठी आहे का ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला पंधराशे रुपयात कसं जातं? काल महेश बडेला मी एक कुठला अपंग होता मला माहित नाही, त्या संभाजीनगरचा एक दिव्यांग होता. बच्चू भाऊ चार महिने झाले आणि चार महिन्यापासून एकही खडकू आमच्या नशिबी आला नाही. मला घासत जावं लागतं, पाय तर नाहीच आहे पण मणका पण गेलेला आहे. आणि त्यानं दोन तीन डाव मॅसेज केले, मी तो पाहिला, चार दिवसापासून बिस्किटवर आहे. दोनशे रुपये असले तरी पाठवा, चालत. आम्ही तिसऱ्या अर्थव्यवस्थेची भाषा बोलतोय मोदीजी, तिसऱ्या अर्थव्यवस्थेची. मित्र, या गोष्टीची चीड यायला पाहिजे. मी परभणीमध्ये ज्या नवऱ्यानं आत्महत्या केली, तिच्या बायकोनं आत्महत्या केली, ते नऊ महिन्याचं सात महिन्याचं बाळ होतं. त्या गावात जेव्हा गेलो तेव्हा तिथल्या लोकांना विचारलंय, तुम्हाला संताप येत नाही का? तर खाली मुंडकी टाकली. अरे थोडासा राग यायला पाहिजे होता, एखादा बॅनर तरी लावायला पाहिजे होता. काही संताप नाही. पण हीच जर आत्महत्या एखाद्या जाती धर्माच्या नावानं झाली असती तर मित्र हो, आजूबाजूचे गाव पेटले असते, घर पेटले असते. सांगायचं तात्पर्य कार्यकर्ता आहे म्हणून सांगतोय का तुमच्या आमच्या डोक्यामध्ये व्यवस्थित आम्ही पाहतोय या सगळ्या राजकीय पक्षानं धर्म आणि जात व्यवस्थित नेऊन टाकलेला आहे. धर्म आणि जातीची लढाई तुमच्या आमच्या डोक्यात व्यवस्थित टाकून तुमच्यापासून हक्काची लढाई दूर ठेवण्याचा व्यवस्थित प्रयत्न केला जात आहे. या सगळ्या गोष्टीकडे तुम्हाला बारीक निरीक्षण करून पाहणं गरजेचं आहे. आज माझा बाप आत्महत्या करतोय, आम्हाला चीड येत नाही. आमच्या सोयाबीनचे भाव सात हजाराहून चार हजार विकावं लागले, साडेचार हजार साडेतीन हजाराला विकावं लागले, आठ नऊ हजाराचा कापूस सात हजाराला विकावा लागला, तरी मात्र आम्ही पाहतोय एकही संताप नाही, राग नाही, रोष नाही, कधी कोण बॅनर छापलं नाही. ही जी राग येण्याची प्रक्रिया ते थांबली आहे, ते प्रहारला खऱ्या अर्थानं पेटून पेटून ताकदीत ताकदीनं आम्ही पाहतोय रस्त्यावर येऊन आम्हाला दाखवायची आहे. ते वेळ आमच्या वेळ आमच्यावर आली आहे मित्र. ही खरी महत्वाची हक्काची लढाई थांबताय. एम आर एस मध्ये काम करणाऱ्या मजुराले फक्त दोनशे रुपये रोज.
आणि कोणी काहीच काम करत नाही. आमदाराले तीन हजार रुपये रोज जात आहे. ही जी विषमतेचं बीज पेरल्या जातं. तामिळनाडूच्या सरकारनं बजेट आहे तीन लाख कोटीचं तामिळनाडूच्या सरकारचं, आणि कृषीमध्ये तरतूद आहे चौवेचाळीस हजार कोटीची. महाराष्ट्राचं बजेट आहे साडेसात लाख कोटीचं आणि तरतूद आहे शेतीवर फक्त नऊ हजार कोटीची. कोण प्रश्न विचारणार आहे? कोण या गोष्टीवर पुढाकार घेणार आहे? मित्र, उत्तर प्रदेशचं बजेट आहे आठ ते साडेआठ कोटीचं आणि उत्तर प्रदेशच्या बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी ठेवलेलं आहे पंचेचाळीस हजार कोटी. महाराष्ट्र सरकारनं फक्त नऊ हजार कोटी ठेवले. एकही शेतकरी पुत्र बोलायला तयार नाही, याच्यावर चर्चा करायला तयार नाही. काही अंधभक्त आम्ही पाहतोय का त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक आहे आणि जे टाळे वाजवणारे लोक आहे त्याच्या टाळक्यात टाकण्याचं काम येत्या काळात प्रहार केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. आम्ही पाहतोय निवडणुकीच्या अगोदर आमच्या देवेंद्र फडणवीसनं दहा दहा प्रत्येक सभेत सांगितलं का मित्र, येणाऱ्या निवडणुकीनंतर या शेतकऱ्याच्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा झाल्याशिवाय राहणार नाही. चार महिने झाले, अजित दादा म्हणते पैसे नाही आणि देवेंद्र फडणवीस बोलाले तयार नाही आणि शिंदे साहेब त्याले कानच राहिले नाही. हे तीन बंदरों के तरह अवस्था हो गई. एकाच्या तोंडावर बोट आहे, एकाच्या डोळ्यावर बोट आहे आणि एकाच्या कानावर आहे. आता कोणाला सांगा आणि कोणता भोंगा वाजवाव, म्हणजे हे तीनही बंदराचे आम्ही पाहतोय तोंड उघडत. लढाई मोठी आहे, लहान लढाई नाही आहे. ही जाती धर्माची लढाई नाही आहे. तुम्ही आपोआप पेटणार, टीव्हीच्या न्यूजवरून तुम्ही भडकून जाणार आणि या सगळ्या आंदोलनात तुम्ही सहभागी होणार, असं काही आंदोलन नाही आहे. हे जाती धर्माचं पेटवायचं आंदोलन नाही आहे. काही मस्जिद के यहाँ आग लगी फिर मंदिर को भड़का दो और मंदिर को आग लगी तो मस्जिद को भड़का दो, ये वो आंदोलन नहीं है. हे आंदोलन तुमच्या आमच्या बापाच्या हक्काचं आहे. ज्याला दोन पाय नाही त्याचं आंदोलन आहे. जो एमआरईजीएस वर मजुरी करतं त्याच्या हक्काचं आंदोलन आहे. जो एका दाण्याचे शंभर दाणे करतंय त्या शेतकऱ्याचं आंदोलन आम्हाला उभं करायचं आहे. मित्र, ही लढाई तेवढीच कठीण आहे. हे द्विभाषिकवाले सांगत आहे, ज्याला ऐकायला येत नाही, माझा आवाज त्यांच्या कानापर्यंत जात नाही. काय बोललं, कसा शब्द आहे, कुठला आवाज आहे, अमिताभ बच्चनचा आहे का शत्रुघ्न सिन्हाचा आहे, काही पता चालत नाही. केवढं मोठं दुःख आहे. काही लोकांना त्याच्या मायचा चेहरा पाहिला नाही, असे काही अंधे लोक आहेत. मित्र, या लोकांपर्यंत अजूनही स्वातंत्र्य पोहोचलं नाही.
आम्ही आमच्या पुरतं मर्यादित राहून चालणार नाही. मेरा नगरसेवकचं काय होईल, मला तिकीट भेटणार का नाही भेटणार, मला माझ्या बच्चूभाऊच्या बाजूनं बसायला भेटलं पाहिजे. ही स्पर्धा नाही आहे कार्यकर्त्याची, स्पर्धा आहे जो बाप आमचा कमावत त्याला हक्काचं भेटत नाही, त्याच्यासाठी आर पारची लढाई. आला टाइम तर भगतसिंगासारखी सुद्धा लढाई लढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ते शपथ घेणारा कार्यकर्ता, त्या पद्धतीनं चालणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. मित्रो, निश्चितच ही सगळी आम्ही पाहतो अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये आज कार्यकर्त्याची अवस्था कशी आहे, कुठल्या संघटनेत कार्यकर्ता कसा टिकतं? एक तर restaurant, beer bar, mutton, chicken, दारू गिरू, सगळी गाडीची व्यवस्था धुधान असलं पाहिजे. त्याच्या हातातले कळा आणि मग शरीरातलं सोनं. आज सगळ्या कार्यकर्त्याची अवस्था अशीच आहे. पक्षामध्ये पाहिलं तर अशाच कार्यकर्त्याचा भर होत आहे. आणि अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये आम्ही आमच्या बापाची लढाई लढायला निघतो आहे. ही साधी आणि सोपी गोष्ट नाही आहे. या छातीवर दगड ठेवा लागन, ते किती इंचाची आहे माहित नाही, पण मला नक्की माहित आहे त्या छप्पन इंचापेक्षा माझ्या कार्यकर्त्याची छाती दहा पटीनं अधिक जास्त आहे, हे आम्हाला माहित आहे. हे अतिशय निकरीची लढाई येत्या काळात आम्ही लढतो आहे. प्रचंड पक्षाची बांधणी आपण करतो आहे, पुऱ्या महाराष्ट्रभर फिरतो आहे. ते काही जात पात धर्म सांगून फिरत नाही, तुमच्या आमच्या हक्काच्या लढाईसाठी लढ फिरतो आहे. अजूनही गाव खेड्यात गेलो तर लोक अजूनही वाट पाहतय, बच्चू भाऊ आता घर कधी भेटन सांगा. पंच्याहत्तर वर्ष झाले. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना अन्न वस्त्र निवारा हे त्याचं पसायदान होतं. किमान या देशातला माणूस बगर अन्नाचा राहता कामा नये, बगर निवाऱ्याचा राहता कामा नये, बगर वस्त्राचा राहता कामा नये. पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसचे गेले आणि वीस वर्ष आता भाजपचं लागलं. दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना घर मोदीजी देणार होते आणि ते सव्वा लाखाचं. जशी काही बामणाची पूजा आहे सव्वा रुपयाची, सव्वा लाखात घर होत नाही, दोन लाखाचं घर बांधतं आणि सव्वा लाखाचं घर बांधणारी लोक आम्ही पाहतो आहे. मित्र, अतिशय विचित्र अवस्था महाराष्ट्रात नाही देशाच्या कानाकोपऱ्यात आहे. अजूनही इरविनच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पहा, तिथला एम आर आय बंद आहे.
तिथलं सिटी स्कॅन बंद आहे, तिथे डॉक्टरची व्यवस्था नाही, एका बेडवर दोन बेड आहे. ज्या गरीब जिथं गरीबाची आम्ही पाहतोय संबंध येतं तिथली व्यवस्था आम्ही पाहतोय कोरमडून कोरमडून सगळी बाहेर आम्ही पाहतोय विचित्र अवस्थेत येऊन बसली आहे. शाळा पाहिल्या तर सगळ्या बेचिराग झालेल्या आहे. आणि मग या सगळ्या व्यवस्थेमध्ये एका इकडे देशाची अर्थव्यवस्था तिसरं स्थान घेतं आणि गरीब मात्र मातीत जात आहे. त्याच्यासाठी ही लढाई उभी करायची आहे. त्या लढाईसाठी तुम्ही आम्ही सगळ्यांना आम्ही आम्ही पाहतोय सज्ज असलो पाहिजे, तयारी दाखवली पाहिजे. सत्तेत जासाठी नाही, सत्तेतले लोक सामान्य माणसाच्या घरापर्यंत जाण्यासाठी ही लढाई लक्षात घ्या. सत्तेत जाची लढाई नाही आहे. मी तर म्हणतो बरं झालं पडलो, किमान इतका वेळ तर भेटून राहिला ना. आमदार म्हणून बच्चू कडू, काही लोकांना असं वाटत असेल का बच्चू कडूची ताकद आमदारकीत लपलेली आहे, त्यांना हे माहित नाही बच्चू कडूची ताकद बच्चू कडू मध्येच लपलेली आहे, आमदारकीमध्ये नाही. प्रचंड कार्यकर्त्याच्या आम्ही पाहतोय विश्वासावर, त्याच्या ताकदीवर, सामान्य माणसाच्या आशीर्वादावर आपण दोन तारखेपासून पहिली सभा आपण अजितदादा पवार यांच्या घरावर दोन जूनला तिथं अर्थभेद नावाचं व्याख्यान करून अर्थभेद कसा केला जातं, कसा अर्थ आम्ही पाहतोय बजेटमध्ये आम्हाला मारल्या जातं, बजेटमध्ये आमच्या शेतकरी मजुराचं कष्ट करणाऱ्याचं, माझ्या शिक्षणाची व्यवस्था कशी आहे हे अजितदादाच्या गावात सांगून आम्ही तिथं सांगणार आहोत आणि अजितदादाच्या गावात जाऊन आमची सुरुवात होणार आहोत. तिसरी तारीख, तिसरा दिवस, तिसरी तीन तारखेला आम्ही पंकजाताई मुंडे, चौथा आम्ही पाहतोय बाळासाहेब पाटील लातूरला आणि पाच तारखेला संजय राठोडच्या घरासमोर. पाच तारखेला या विभागातल्यावर सगळ्यांवर जबाबदारी आहे, कारण या विभागात आंदोलन होत आहे. हा विभाग जेवढ्या ताकदीनं दवडणार आहे तेवढंच या महाराष्ट्राचे खरे स्वप्न आम्ही पाहतोय पूर्ण होणार आहे. पाच तारखेला नऊ वाजेपर्यंत यवतमाळमध्ये आम्हाला तिथे खऱ्या आंदोलनाची खरी सुरुवात आपण करतो आहे. आपण अधिक जास्त आंदोलक घेऊन आंदोलन करणार नाही, कारण पाच, सहा आणि सहा जूनला कदाचित लग्न आहे आणि पावसाचा अंदाज दिसतोय. संभाजी.